मी शेख मुजीब रौफ, परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिवपदी कार्यरत आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, परभणी जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय परभणी तसेच परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेल्या विविध वयोगटातील टेनिस क्रिकेट शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न झाली. सदरील स्पर्धा GM Vastanvi Urdu विद्यालय, पोखर्णी रोड, पाथरी या ठिकाणी घेण्यात आल्या. विविध गटातील या स्पर्धेमध्ये 14 वर्षातील मुलं व मुलींच्या गटामध्ये मॉडर्न इंग्लिश स्कूल सेलू या संघाने विजेतेपद पटकावले. त्याच पद्धतीने 17 वर्षातील मुलांच्या गटामध्ये GM Vastanvi Urdu विद्यालय पाथरी या संघाने विजेतेपद पटकावले. त्याच पद्धतीने 17 वर्षातील मुलींच्या गटामध्ये मानवत जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मानवत या संघाने विजेतेपद पटकावले. त्याच पद्धतीने 19 वर्षातील मुलांच्या गटामध्ये नेताजी सुभाष विद्यालय पाथरी तर मुलींच्या गटात शांताबाई नखाते विद्यालय पाथरी हे संघ प्रथम राहिले. सर्व विजयी संघ जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी पात्र ठरलेले आहेत. सर्व विजेत्या संघांना महाराष्ट्र राज्य टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव, त्याच पद्धतीने भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव मीनाक्षी गिरी मॅडम, त्याच पद्धतीने परभणी जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष जुनेद खान दुरानी व समस्त टेनिस क्रिकेट असोसिएशन परिवार परभणी यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. त्याच पद्धतीने येणाऱ्या स्पर्धेसाठी.